मुलगा जरी किती कर्तृत्वाने मोठा झाला, सुरुवातीलाच सांगतोय का, मुलगा जरी किती कर्तृत्वाने मोठा झाला तरी पण धन्यवाद त्यांच्या माता पित्यांनाच आहे. लवकर मामा, ज्या ज्ञानोबाराय लाखो समाज आळंदीला जात असतो ना, तेच ज्ञानोबाराय 2 दिवस झाला त्यांचा त्या ठिकाणी जन्मोत्सव मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी साजरा केला आहे. त्याच ज्ञानोबराचा जर जीवनपट पाहिला तर ज्या ज्या वेळेला ज्ञानोबाराय समाधीला निघाले ना, ज्ञानोबाराय समाधीला जात असताना जगाच्या मालकाने एका हाताला धरलं आणि निवृत्तीदादाने एका हाताला धरलं. म्हणून म्हटलं जातं, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. एका साईडने देवाने धरलेलं आहे, एका बाजूने त्या ठिकाणी निवृत्तीदादाने धरलेलं आहे. दोन पावलं पुढं टाकली आणि दोन पावलं पुढं टाकल्याबरोबर त्या ठिकाणी निवृत्तीने त्या ज्ञानोबारायांना बोलायला सुरुवात केली. ज्ञाना, अरे मी तुझ्यापेक्षा मोठा असताना तू माझ्या आधी समाधीला निघाला, मी तुझ्यापेक्षा मोठा असताना तू माझ्या आधी समाधीला निघाला, हे तुला बरोबर वाटतं का? ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाने जावे, केले उपराटे नारायणे. निवृत्तीनाथ ज्ञानोबरायाला म्हणत होते. निवृत्तीनाथाने ज्ञानोबरायाच्या गळ्यामध्ये पडून रडावं, सोपानाने ज्ञानोबरायाच्या गळ्यामध्ये पडून रडावं. लहान असणारी मुक्ती ज्ञानोबरायाच्या समोर आली आणि रडायला सुरुवात केली. दादा, अरे बाबा झोपेमध्ये असताना आई बाबा निघून गेले, त्याच्यानंतर तू सांभाळ केला ना, आता जर तू आम्हाला सोडून गेला तर आमच्यासाठी कोण आहे रे ज्ञानदादा? बाबा बहिणीचं काय प्रेम आहे ऐका. रडायला सुरुवात केली. रडायला सुरुवात केल्याच्या नंतर त्या क्षणाला ज्ञानोबारायाने सांगितलं, आता माझं कार्य झालं, मला आता गेलं पाहिजे. ज्ञानोबारायासाठी निवृत्तीदादा रडत होता. माता भगिनी ऐका, ज्ञानोबारायासाठी सोपाना रडत होता, मुक्ताई रडत होते. पण एक वाक्य जाधवकर मंडळी सांगून जाईल, ऐका, बाबासाठी भाऊ रडल यात नवल नाही, एका रक्ताचे आहेत. भावासाठी त्याची बहीण रडल यात नवल नाही, पण माझ्या ज्ञानोबारायासाठी जगाचा मालक रडत होता. काय जीवनामध्ये कमवलं बाबा? या ज्ञानोबारायासाठी जगाचा मालक रडत होता. तेव्हा रुक्मिणी मातेने प्रश्न केला, का हो तुम्हाला रडायला काय झालं? त्या क्षणाला जगाच्या मालकाने त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. रुक्मिणी, ज्या दिवशी आईने बाप निघून गेला ना ग, त्या दिवशीपासून या ज्ञानाने, या निवृत्तीचा, या सोपानाचा आणि या मुक्ताईचा सांभाळ केला. कधी आईबापाची आठवण येऊ दिली नाही.
पण आता हा जर ज्ञाना निघून गेला तर यांचा सांभाळ कोण करेल ग, म्हणून मला रडायला येते. बरं का पीटर मामा? असा शब्द बाहेर पडल्याबरोबर जगाच्या मालकाचा दोन पावलं पुढे टाकले. आणि ज्या रुक्मिणी मातेने विचारलं होतं ना तुम्ही का रडता, त्या रुक्मिणी मातेने रडायला सुरुवात केली. डोळे भरून आले त्या रुक्मिणी मातेचे. त्या क्षणाला जगाच्या मालकाने प्रश्न केला, रुक्मिणी हा ज्ञानासाठी निवृत्ती का रडतो याचंही कारण तुला माहिती आहे, सोपाना का रडतो हेही तुला माहिती आहे, या ज्ञानासाठी ती मुक्ताई का रडते याचंही कारण तुला माहिती आहे, आणि मी का रडतो याचंही कारण तुला सांगितलंय. आता तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का? असं म्हटल्याबरोबर त्या रुक्मिणी मातेने दिलेलं उत्तर आहे, अरे भावासाठी भाऊ रडल काय नवल आहे, भावासाठी बहीण रडल का नवल आहे, पण अवघ्या 22व्या वर्षी या ज्ञानासाठी जर जगाचा मालक रडत असल, हाच एवढा भाग्यवान आहे, तर याला जन्माला घालणारे मायबाप किती भाग्यवान असतील. धन्य धन्य जयाची आकुशी ज्ञानदेव जन्मले. तसं या परिवारातला बाप निघून गेला बाबा, पण त्या बापाने त्या मुलांना जन्माला घातलं. ते मुलं त्या ठिकाणी गेल्याच्या नंतरही वडिलांचं वर्ष श्राद्ध केलंय. ही मुलं एवढी भाग्यवान आहेत, त्यांचा बाप कसा असेल. म्हणून आज या परिवारातील या वडिलांना जाऊन एक वर्ष झालेलं आहे. जाणं प्रत्येकाला असेल. ज्ञानोबाराय सांगतात, देहाच्या गावा आलिया जन्म मृत्यूची सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जया परे. ज्ञानोबारायचं काय गोड पुरावा आहे. उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, ए घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. राहण्यासाठी या मृत्यूलोकामध्ये कुणी आला नाही. ज्ञानोबारायांनी सांगितलेले दोन उदाहरण आहेत. जन्माला यावंच लागतंय, कशाकरिता? केले कर्म झाले तेच भोग आले, उपजले मेले ऐसे किती. मागच्या जन्मातलं कर्म भोगण्याकरिता प्रत्येकाला जन्माला यावंच लागतंय आणि जाणे प्रत्येकाला निश्चित आहे. जन्म आणि मृत्यू हे दोन सोहळे ज्ञानोबारायांनी सांगितलेले. इथं आलात ना, जन्माला आल्याच नंतर कर्म कधी कुणाला चुकलं नाही. म्हणून माणूस म्हणून जर या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलो असेल ना, जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. ते कोणाला कसं जगायचं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे, कोणावरती बंधन नाही. पण जीवन जगत असताना जीवन म्हणजे नेमकं तरी काय, त्या जीवनाची एक व्याख्या सांगून जाईल. आमच्या दादांनी काय कमवलं?
जीवन म्हणजे नेमकं तरी काय? जीवन म्हणजे पत्तेपानाचा खेळ आहे बाबा. का पत्तेपाना खेळत असताना कुणाला कोणती पानं मिळतील हे खेळणाऱ्याला माहीत नसतात, पण मिळालेल्या पानांवरती डाव जिंकायचा आहे का ना हा खेळणाऱ्याच्याच हातात असतो. तसं माणसाचं आयुष्य आहे, कोणाला किती दिवस इथं राहावं लागल आणि कोणत्या दिवशी जाणं होईल हे तुम्हाला किंवा मला माहीत नाही, पण मिळालेल्या आयुष्यामध्ये देवापर्यंत जायचंय का नाही हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. मिळाले ना आयुष्य, ऐका, या आयुष्याच्या चित्रपटाला वन्समोर नाही. हे वाक्य एवढं घरी घेऊन जा. आयुष्याच्या चित्रपटाला वन्समोर नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. वाक्य परत एकदा ऐका. या आयुष्याच्या चित्रपटाला वन्समोर नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. वाक्य परत एकदा ऐका सर्वांनी. आयुष्य तुम्हा आम्हाला मिळालंय, पण परत चांगला क्षण आपल्या जीवनात येईल का नाही सांगता येत नाही. म्हणून हे वाक्य सांगितलेलं आहे. आयुष्याच्या चित्रपटाला वन्समोर नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला परत डाउनलोड करता येत नाही, कारण तोच लागणारा दररोज तो रिएलिटी शो नाही. का मिळाले आयुष्य ना, मिळालेल्या आयुष्यामध्ये असं जीवन कमवा आहे तोपर्यंतच काय बाबा, गेल्याच्या नंतर सुद्धा आपली कीर्ती अजरामर राहावी. आहे तोपर्यंत असं जीवन जगलं पाहिजे, असं कर्म केलं पाहिजे. करताना कर्माची पावती शेवटच्या क्षणाला तीच आपल्याबरोबर कामाला येणार आहे. जगाच्या पाठीवर कर्म कधीच कोणाला चुकलं नाही, तुम्हा आम्हाला का चुकलं बाबा? कर्मे दसरे ते वियोग मेला, वियोग घडला सीतादेवी. त्या कर्माची पावती खूप मोठी आहे. म्हणून ऐका, प्रभू रामचंद्र एक ठिकाणी सांगतात ना, भरता, त्या भरताने प्रभू रामचंद्रांना उपदेश करावा. भरता, त्या भरताने म्हणावं, आईला वाटत होतं माझा भरत गादीवरती बसला पाहिजे, आणि त्या भरताला वाटत होतं माझ्या दादाने गादीवर बसावं. पण त्या क्षणाला त्या भरताने चित्रकूट पर्वतावरती असताना प्रभू रामचंद्रांना एक उपदेश केला, दादा तो कशाला जातो रे वनवासाला, मी जातो ना. कर्म कसं आहे ऐका. तर प्रभू रामचंद्रांचं उत्तर आपल्या भरतासाठी एक होतं, भरता अरे दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माणसाचा जन्म कसा आहे माऊल्या हो, आई वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी ही त्यांच्या मुलांना वाटून देता येईल, पण आई वडिलांनी केलेलं वाईट कर्म हे त्यांच्या मुलांना भोगता येणार नाही, आणि मुलांनी केलेलं वाईट कर्म हे त्यांच्या आई वडिलांना त्याच्यामध्ये त्याच्यात ते भोगता येणार नाही. प्रभू रामचंद्र सांगतात, भरता माय कैकई ना दोषी, नव्हे दोष त्यात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माणसाचा जन्म असाच, जरा मरण यातून सुटला, कोण प्राणी जात दुःख मुक्त जगला कारे कोणी जीवनात, काय शोक करसी वेड्या स्वप्नीच्या फळाच, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट करी दोघा पुन्हा नाही गाठ, क्षणिक ते बी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.